पुण्यातील जैन बोर्डिंग आर्थिक व्यवहारानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र parth pawar यांच्या कंपनीलाही पुण्यातील अठराशे कोटींची जमीन केवळ तीनशे कोटींमध्ये विकल्याची माहिती समोर आली आहे. आणि या जमीन व्यवहारात गैरप्रकार झाले असून केवळ पाचशे रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवर हा व्यवहार झाल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसून येत आहे. विरोधकांनी या प्रकरणी राळ उठवल्यानंतर आता सरकारनं कारवाईला सुरुवात केली आहे आणि या प्रकरणी पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र विशेष बाब म्हणजे पार्थ पवारांवर यामध्ये कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाहीये. संगनमत करून सरकारच्या पाच कोटी एकोणनव्वद लाख एकतीस हजार आठशे रुपयांचा मुद्रांक शुल्क बुडवल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि मग पार्थ पवारांचे मामेभाऊ असणारे आणि त्यांचे व्यावसायिक भागीदार असणारे दिग्विजय अमरसिंह पाटील नेमके आहेत तरी कोण, याची चर्चा मीडियातून व्हायला लागली आणि यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. कालची सकाळ उगवलीच ती पार्थ पवारांची अठराशे कोटींच्या जमीन घोटाळ्याच्या बातमीनं. एकूण या व्यवहारातले तपशील जसजसे बाहेर येत गेले तसतसं हे प्रकरण किती गंभीर आहे हे समोर येत गेलं आणि मग विरोधकांनी एकूणच या सगळ्या प्रकरणावर राळ उठवली, माध्यमातून चर्चा सुरू झाल्या आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आणि मग त्यानंतर सूत्र हलली आणि विरोधकांनी या प्रकरणी रान उठवल्यानंतर आता सरकारनं कारवाईला सुरुवात केली आहे. आणि या प्रकरणी पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाहीये आणि मग या सगळ्या हाय प्रोफाईल केसमध्ये चर्चा सुरू झाली आहे ती पार्थ पवारांच्या कंपनीत केवळ एक टक्का भागीदारी असणाऱ्या दिग्विजय अमरसिंह पाटलांची. त्याबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्याआधी हा घोटाळा नेमका काय आहे, हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊ. तर पुण्यातला उच्चभ्रू भाग कोरेगाव मधल्या जमिनीचा हा घोटाळा आहे. ज्या जमिनीचा गैरव्यवहार झालाय ती जमीन किती आहे, तर गैरव्यवहार झालेली जमीन साधारणपणे चाळीस एकर आहे. या जमिनीवर सध्या काय आहे, तर या जमिनीवर सध्या बॉटनिकल गार्डन आहे. गैरव्यवहार झालेल्या जमिनीची किंमत किती आहे, तर या परिसरामध्ये प्रति फूट आठ ते दहा हजार निवासी असा दर आहे, तर व्यापारी दर हा वीस हजार प्रति स्क्वेअर फूट एवढा आहे. त्यामुळे या जमिनीची किमान किंमत अठराशे कोटी एवढी आहे. आणि घोटाळ्याची नेमकी बातमी काय आहे, तर अजित पवारांचा मुलगा parth pawar यांनी पुण्यातली जमीन लाटल्याचा त्यांच्यावर आरोप होतोय. पार्थ पवारांना ही जमीन कितीला मिळाली, तर संबंधित जमिनीची किंमत किमान अठराशे कोटी आहे. पार्थ पवारांना ती जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांना मिळाली आहे. पार्थ पवारांनी ही जमीन अमेडिया कंपनीच्या माध्यमातून विकत घेतली आहे. या कंपनीत पार्थ पवारांचे मामेभाऊ digvijay patil भागीदार आहेत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला अमेडिया कंपनीकडून या जमिनीवर I T park उभारण्याचा ठराव करण्यात आला होता.
या जमिनीच्या व्यवहारासाठी पार्थ पवारांनी स्टॅम्प ड्युटी भरली आहे का? तर या व्यवहारासाठी एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी भरणं अपेक्षित होतं, मात्र पार्थ पवारांनी फक्त पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर हा व्यवहार केलाय. पार्थ पवारांना स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे का? तर I T पार्कसाठीच्या प्रस्तावावर पार्थ ajit pawar आणि दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्या सह्या आहेत. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयाने पार्थ पवारांच्या कंपनीच्या I T पार्कचा प्रस्ताव मंजूर केला. प्रकल्पावरची स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ केली आहे. त्यामुळे हे प्रकरण जसजसं राज्यात तापत गेलंय तसतसं या प्रकरणाचे तपशील बाहेर आलेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात जे या कंपनीमध्ये केवळ एक टक्का भागीदार आहेत ते digvijay patil नेमके कोण आहेत त्याचीही चर्चा होतीये आणि ते आपण समजून घेऊ. तर धाराशिव जिल्ह्यातल्या तेर गावचे ते मूळचे रहिवासी आहेत. पार्थ पवारांचे मामा अमरसिंह पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. digvijay patil सध्या पुण्यात राहतात आणि ते व्यावसायिक आहेत. तेरमधली वडिलोपार्जित जमीन कसण्यासाठी कधी कौटुंबिक कार्यक्रमासाठी त्यांच्या मूळ गावी म्हणजेच ते तेरला जात येत असतात. तसंच मतदानासाठी ते नक्की तेरला जातात. मात्र सध्या त्यांच्या कुटुंबातल्या कोणाचंही वास्तव्य त्यांच्या मूळ गावी म्हणजे तेरमध्ये नाहीये. मात्र या सगळ्या प्रकरणात त्यांच्यावर म्हणजे दिग्विजय पाटलांवर मुद्रांक शुल्काचे पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपये बुडवले असा त्यांच्यावर आता आरोप होतोय आणि त्यामुळेच ते अडचणीत आलेत. आता एकूणच या सगळ्या प्रकरणात पुढे काय घडामोडी घडतायत, digvijay patil अडकतायत का, एकूणच हे सगळं आपण समजून घेणार आहोत पुढच्या काही भागांमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.